गर्द वनराईमध्ये वसलेले काशीग आणि हाडशी गाव जेथे वास करते ते माय tukai devi. चला मग घेऊया tukai आईचे दर्शन. आमचा आज काशीग गावात tukai आईच्या मंदिरात भजन आहे. या गावात जायला पक्का आणि कच्चा रस्ता आहे, जो अशा सुंदर वनराईमधून जातो. जाता जाता आपल्याला तिकोना किल्ला सुद्धा दिसतो. काय ही हिरवळ आणि काय हा नजारा. या गावामध्ये नवरात्रीच्या दिवसांमध्ये बोंद्रे कुटुंब आणि देवीचे भक्त ९ गावात जाऊन जोगवा मागतात आणि लोकपण भरपूर धान्य किंवा आवश्यक वस्तू देतात. या मिळालेल्या धान्याचा ते शेवटच्या दिवशी महाप्रसाद ठेवतात. असे हे गाव, एकदा तरी आईचे दर्शन करून या. धन्यवाद.
बघा किती सुंदर असे दृश्य या गावाला जाताना दिसते. शांत वातावरण, हिरवे हिरवे झाडी, बंधारा. इकडे आपण फार्म हाऊस सुद्धा बुक करू शकतो, जे खूप सुंदर दृश्य दाखवते. कच्चा रस्त्याने जाताना आपली गाडी सावकाश चालवणे गरजेचे आहे. आपल्या या nisarg चॅनेलवर हा अद्भुत गावाला जाणारा एक सुंदर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला nisarg विषयक आणखी काही नवीन बघायला मिळेल. जय अंबे माता.
पोचलोय आपण या गावात आणि बघा हा नजारा. घ्या tukai देवीचे दर्शन आणि म्हणा उदो उदो tukai देवीचा.